आत्मपरीक्षण करण्याच्या ऐवजी, आत्मचिंतन करण्याच्या ऐवजी जे जात आहेत त्यांना जाऊ द्या आणि फक्त आरोप आणि आरोप आणि शिव्याशाप याशिवाय दुसरं त्यांच्या याच्यामध्ये अजेंड्यामध्ये काही नाही. त्यामुळे मला एवढंच सांगायचं आहे की लोक विश्वासाने येत आहेत. जे 2.5 वर्ष आम्ही काम केलं, आता पुढची इनिंग आम्ही जे काही देवेंद्रजीने आम्ही आमची टीम काम करते, यावर लोकांचा विश्वास आहे आणि शिवसेना दिलेला शब्द पाळते. बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललो आहे. आनंद दिघे साहेबांनी जे शिकवलं आहे ते आम्ही पुढे आणतो आहे आणि त्यामुळे लोक मोठ्या प्रमाणावर आज शिवसेनेमध्ये येत आहेत आणि खऱ्या अर्थाने एक त्यांची अपेक्षा आणि भावना की बाबा शिवसेनेमध्ये शब्द पाळला जातो, मूलभूत सोयीसुविधा, विकासाचे प्रकल्प राबवले जातात आणि म्हणून आमच्याकडे अजेंडा एकच आहे, मला काय मिळालं यापेक्षा जनतेला काय मिळालं. परंतु दुसरीकडे.